तुमचेही केस फार गळत आहेत का? केसांमध्ये खूप जास्त कोंडा झाला आहे, केसांना खूप जास्त फ्रिझीनेस आला आहे किंवा केस फार जास्त ड्राय झाले आहेत, तर स्मूथ, सिल्की, शायनी आणि हेल्दी हे हेअर हवे असतील तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे नैसर्गिक ऑइल, जे की घर नैसर्गिक घटकापासून मग म्हणजे अगदी दोनच घटक यूज करून मी तुमच्यासाठी हे ऑइल बनवलेलं आहे. तर इथे मी घेतलेलं आहे पॅराशूट ऑइल, जे की आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे आणि त्याचप्रमाणे कोरफड आणि कढीपत्त्याची पाने जी की मी ताजीच घेतलेली आहेत. तर कोरफड हे तुमच्या केसांना हायड्रेशन देते, तुमचे केस हे सिल्की, शायनी आणि मजबूत होण्यासाठी मदत करते. त्याचबरोबर केसांना उपयुक्त असलेले पोषक घटक म्हणजे व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी हे तुम्हाला कढीपत्त्यातून मिळतात. जर कढीपत्ता आणि कोरफड तुम्ही यूज करून अशा पद्धतीने नैसर्गिक ऑइल म्हणजे यामध्ये कुठलेही केमिकल्स जे की आपण बघतो मार्केटमध्ये बरेच असे ऑइल्स आहेत जे की केमिकलयुक्त असतात, त्या अशा तेलांनी तुमचे केस स्ट्रॉंग, हेल्दी होणारच नाहीत, बट डॅमेज खूप येत होतील. सो अशा पद्धतीचं नैसर्गिक ऑइल जर तुम्ही घरच्या घरी बनवून बघितलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर हे ऑइल मी अशा पद्धतीने कढीपत्ता आणि कोरफड छानपैकी उकळून घेतलेली आहे पॅराशूट ऑइलमध्ये आणि अशा पद्धतीने तुम्ही छान अशी मसाज करून संपूर्ण केसांना अप्लाय करायचं आहे हे ऑइल. हे ऑइल केसांमध्ये लावल्यानंतर दोन तासांसाठी तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. दोन तासानंतर तुम्हाला हेअर वॉश करायचं आहे. हे ऑइल जर तुम्ही आठवड्यातून दोन वेळेस यूज केलं तर नक्कीच तुम्हाला अमेझिंग असे रिझल्ट्स मिळतील. जर तुम्हाला खूप जास्त हेअरफॉल होत असेल किंवा खूप जास्त प्रमाणात डॅन्ड्रफ झाला असेल, कारण की आता पावसाळा सुरू आहे, सो डॅन्ड्रफसुद्धा खूप होतो आणि केसांची गळतीसुद्धा खूप जास्त प्रमाणात वाढते. सो अशा पद्धतीने तुम्ही जर हे ऑइल यूज केलं तर नक्कीच शंभर टक्के तुम्हाला मी आश्वासन देते की या तेलाने तुमचे केस हे स्ट्रॉंग, सिल्की, शायनी, त्याचबरोबर केस गळती ही पूर्णपणे थांबेल आणि केसांमध्ये असलेला कोंडा हा पूर्णपणे नाहीसा होईल. सो अशा पद्धतीने संपूर्ण केसांना स्काल्पमध्ये व्यवस्थित मसाज करून तुम्ही हे तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावल्यानंतर दोन तासांसाठी वेट करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही जो कोणता शॅम्पू यूज करता, मी तर सी सनसिल्क किंवा चिक शॅम्पू या दोनपैकी एक शा शॅम्पू यूज करत असते. मी बरेच असे शॅम्पू यूज करून बघितले, बट मला सनसिल्क आणि चिक शॅ शॅम्पू सर्वात बेटर वाटले, जे की हेअर फॉल होण्यासाठी, हेअरफॉल थांबण्यासाठी मला त्यांची मदत झाली. सो अशा पद्धतीने मी संपूर्ण केसांमध्ये हे hair oil अप्लाय करून घेतलेलं आहे आणि दोन तासानंतर मी हेअर वॉश केलेला आहे. तर व्हिडिओ हा कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच तुमच्या फ्रेंड्स सर्कलमध्ये सुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल ठरेल. तर अशा पद्धतीने सगळ्या केसांमध्ये व्यवस्थित तेल लावून मी अशा पद्धतीने केस वर बांधून ठेवलेले आहेत. तर इथे तुम्ही केस वॉश केल्यानंतरचा रिझल्ट बघू शकता की किती स्मूथ, सिल्की आणि शायनी हेअर माझे इथे दिसतात. केसांची लेंथ ही लाँग असो किंवा शॉर्ट, बट केस शायनी, सिल्की आणि स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं असं आहे. जेव्हा आपले खूप जास्त असे स्ट्रॉंग, हेल्दी, सिल्की आणि शायनी असतात हेअर, तेव्हा आपला लुक हा काही वेगळाच येतो. तर तुम्ही इथे बघू शकता एकही केस या कंगव्यामध्ये आलेला नाही आहे. फार तर फार एक दोन केस आलेला असेल, बट तुम्ही बघू शकताय की बिलकुल पण केसां मी जेव्हापासून हे hair oil यूज करते माझे केस पूर्णपणे ब गळणं बंद झालेले आहेत. ते तसंच केसांमध्ये असलेला कोंडासुद्धा पूर्णपणे नाहीसा झालेला आहे. सो तुम्ही नक्कीच हे hair oil घरच्या घरी, कुठलेही पैसे तुम्हाला यासाठी लागणार नाही आहेत, तुम्ही इझिली बनवून अप्लाय करून बघा आणि रिझल्ट्स नक्कीच माझ्यासोबत शेअर करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा. अगदी साध्या सोप्या भाषेत मी तुमच्यासोबत हे शेअर केलेलं आहे. जशी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video.